Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फर्स्ट शिफ्टमध्ये बी एम सी क्लर्कचा पेपर झालेला आहे. तर त्या बी एम सी क्लर्क किंवा बी एम सी असिस्टंट या पेपरमध्ये काही प्रश्न जे आले होते त्यापैकी काही प्रश्न मला विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत, तर त्यांची माहिती आपण पाहूयात. आणि त्यानंतर काल म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला थर्ड शिफ्टला जो पेपर आला होता त्याचा ॲनालिसिस मला एका विद्यार्थ्यांनी रात्री उशिरा पाठवलेला आहे, तर त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला B M C E book घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी दिले, पण सामान्य ज्ञानचा एवढा फायदा होणार नाही, कारण चालू घडामोडी विचारतायत दोन हजार तेवीसच्या, त्या याच्यामध्ये नाही आहेत. पण मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी परीक्षेला जसे प्रश्न येत आहेत तशीच माहिती या तीन विषयांची मी दिलेली आहे. तर सर्वप्रथम ज्यांनी ही माहिती दिलेली आहे ना त्यांचा मी मनापासून आभारी आहे. सर, फर्स्ट शिफ्ट सहा डिसेंबर बी एम सी. पुढे पहा, जी ए उटपटांग क्वेश्चन असं काहीतरी होतं पहा. त्याच्यानंतर मालाड सांडपाणी प्रकल्प कोठे पाणी सोडतो असा एक ऑप्शन म्हणजे प्रश्न होता आणि ऑप्शनमध्ये खाड्यांची नावे दिली होती. तर याचं जे उत्तर आहे ना की मालाड सांड प्रकल्पाचे पाणी हे मालाडच्या खाडीमध्ये जातात. आता मी याची थोडक्यात माहिती देतो, मे बी ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांना फायदा होईल. तर यामध्ये पहा, कुलाबा, वरळी आणि वांद्रे या ठिकाणी जे प्रकल्प आहेत सांडपाण्याचे ते पाणी साडेतीन किलोमीटर लांबीचे पाईप अरबी समुद्रात टाकून ते पाणी अरबी समुद्रामध्ये थेट सोडल्या जातं किंवा विखुरल्या जातं. मालाड आणि वर्सोवा इथं जे सांडपाणी प्रकल्प आहेत या मालाड आणि वर्सोवा येथील सांडपाणी प्रकल्पाचं पाणी हे मालाडच्या खाडीमध्ये सोडलं जातं. त्याच्यानंतर चारकोप आणि चारकोप या ठिकाणी जो सांडपाणी प्रकल्प आहे त्याचं पाणी गोराई खाडीमध्ये सोडलं जातं. गोराई खाडी, हा चारकोप प्लांटचं पाणी जो गोराई खाडीमध्ये सोडलं जातं. भांडूप आणि घाटकोपर एस टी पीमध्ये प्र म्हणजे भांडूप आणि घाटकोपर या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया केलेलं जे पाणी आहे ते वायुयुक्त तलावांमध्ये असते, तेथून ते नैसर्गिकरित्या ठाणे खाडीत वाहून जाते. म्हणजे काय, भांडूप आणि घाटकोपर इथलं जे सांडपाणी प्रकल्प आहे ते पाणी ठाण्याच्या खाडीमध्ये सोडलं जातं. तर ही माहिती असू द्या तुम्हाला. त्याच्या पुढे पहा, मुंबई पश्चिममध्ये दोन हजार तेवीसमध्ये किती लोक मेले, ऑप्शनमध्ये हजारात आकडे होते. आता किती लोक मेले त्यांचं काय <laughs> म्हणजे अवघड प्रश्न आहे आता. पुढे पहा, लेक लाडकी योजनेत अठरा हजार वर्षापर्यंत किती अमाऊंट देणार आहेत? तर लेक लाडकी जी योजना आहे ना त्याच्यामध्ये अठरा वर्षापर्यंत पंच्याहत्तर हजार रुपये अमाऊंट दिली जाणार आहे. याच्यामध्ये एक लक्षात ठेवा की मुलीच्या जन्मानंतर कुटुंबाला पाच हजार रुपये मिळतात. मुलगी पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये दिले जातात. मुलगी सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये दिले जातात. मुलगी आ अकरावीला गेल्यानंतर आठ हजार रुपये दिले जातात आणि मुलीचं वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. त्याच्यानंतर मुंबईची कोऑपरेटिव्ह बँक आहे, तिने किती ए टी एम डिप्लॉय केले आहेत? तर मी मुंबई कोऑपरेटिव्ह बँकेच्या वेबसाईटवर गेलो तर तिथं एकोणतीस ए टी एमची माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे ते अक्षरशः मला मोजावं लागले, त्यांनी काय असा आकडा नाही दिला. ए टी एमची यादी दिलेली आहे, ती मोजली तर एकोणतीस आलेली आहे. त्यानंतर एका विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करून माहिती दिली आहे, सर काल बी एम सीचा पेपर दिला, त्यामध्ये एक प्रश्न होता, नुकताच खोल समुद्रात आढळणारा दुर्मिळ मासा कोठे सापडला? तर तो कॅलिफोर्निया या ठिकाणी सापडलेला आहे. कॅलिफोर्निया हे अमेरिका या देशात आहे. त्याच्यानंतर आणि त्या माशाला डूम्स डे फिश असं म्हटलं जातं. त्याच्या पुढे पाहता त्याला ओर फिश ओर फिश पण म्हणतात, तसंच दुसरं नाव आहे डूम्स डे फिश असं सुद्धा नाव आहे. समर्थ रामदासांचे पूर्ण नाव विचारले होते, तर रामदास स्वामीचं पूर्ण नाव मी आधीच सांगितलेलं आहे, नारायण सूर्याजी ठोसर. त्यानंतर कर्मणी प्रयोगावर चार ते पाच प्रश्न होते, नातेसंबंधावर एक प्रश्न होता. आता अजूनही इतर काय माहिती आहे ती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा की पाच डिसेंबर तिसऱ्या शिफ्टचे हे प्रश्न आहेत. आता पाच डिसेंबर साडेचारच्या शिफ्टचे मराठीमध्ये सेनापत सेनापती बापट यांचं पूर्ण नाव, तर त्यांचं पूर्ण नाव पांडुरंग महादेव बापट असं आहे. पॅसेजवर पाच प्रश्न होते, विधेय ओळखा विचारलं होतं, नवीन कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोगावर दोन प्रश्न होते. त्याच्यानंतर केस समानार्थी विचारला होता, बुडत्याचा पाय खोलात हा वाक्प्रचार विचारला होता, शुद्ध वाक्ये, विरुद्धार्थी वाक्ये, खेळाडूचा संग्रहसुद्धा त्यांनी विचारलेला होता. इंग्लिशमध्ये फिल इन the blanks होते, टेन्सवर तीन प्रश्न, पॅसेजवर पाच प्रश्न, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, इडियम्स, एरर, त्याच्यानंतर पॅराजंबल असे प्रश्न होते. रिझनिंगमध्ये alphabet series, number series, direction म्हणजे दिशाज्ञान चाचणी, अल्फाबेट म्हणजे अक्षरमाला, नंबर म्हणजे संख्यामाला, सिटिंग अरेंजमेंट त्याच्यामध्ये वर्तुळाकार होती, विसंगत घटक ओळखा होतं. त्याच्यानं विसंगत घटकमधले दोन प्रश्न त्यांनी दिलेत, मोबाईल, लॅपटॉप, गिझर, कॉम्प्युटर. याचं उत्तर गिझर आहे, कारण मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटर हे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहे, गिझर हे आपण पाणी तापवण्यासाठी वापरतो. त्यानंतर डॉक्टर, लॉयर, टीचर, चिल्ड्रन. आता याचं जे उत्तर आहे ना, डॉक्टर, लॉयर, टीचर आणि चिल्ड्रन, तर याचं उत्तर आहे चिल्ड्रन, कारण डॉक्टर, लॉयर, टीचर हे प्रोफेशन आहेत, पण चिल्ड्रन हे काही प्रोफेशन नाही. त्याच्यानंतर किंवा मग आपण असे म्हणू शकतो, ठीक आहे, पुढे ब्लड रिलेशनवर एक प्रश्न होता, सांकेतिक भाषेवर सुद्धा प्रश्न विचारलेला होता.
जी एसमध्ये पहा, पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्राफीवर क्वेश्चन नाही. करंटवर मॅक्झिमम क्वेश्चन दोन हजार तेवीस चोवीस बी एम सीवर क्वेश्चन विचारले होते. सर्वात जास्त करप्शन कोणत्या राज्यात आहे असा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर स्पोर्ट्स रिलेटेड एक प्रश्न होता. एस टी जी रिलेटेड प्रश्न होता. महिला लोकसभा आरक्षण पर्सेंटेज तर तेहतीस टक्के देण्यात येणार आहे आणि एकशे सहावी घटना दुरुस्ती आहे, तेहतीस टक्के किंवा एक तृतीयांश. त्याच्यानंतर न्यू एअरपोर्ट दोन हजार तेवीस असा एक प्रश्न होता. तर सर्वात जास्त करप्शन कोणत्या राज्यात आहे, तर मी नेटवरून जी माहिती घेतली त्यानुसार मला महाराष्ट्र आढळलं. आधीचा जो अहवाल आलेला आहे त्यानुसार लोकसत्ताची एक बातमी होती, पण याचं एक्झॅक्ट उत्तर ॲक्युरेट कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. त्याच्यानंतर न्यू एअरपोर्ट इन दोन हजार तेवीस, तर दोन हजार तेवीसमध्ये तिरुची आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सुरू झालेलं आहे. इतर काही असतील तर त्याच्यानंतर पॉवर युनिट विचारलं होतं तर त्याचं उत्तर त्यांनी वॅट सांगितलेलं आहे. तर एवढी माहिती मला मिळाली मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तुमचाही पेपर झाल्यानंतर तुम्ही मला प्रश्न पाठवू शकता. नंबर आहे अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.